शब्द आहे. तर कसं 12व्या शतकात, 12व्या शतकात म्हणण्यापेक्षा 13व्या शतकामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी घेतल्यानंतर अलाउद्दीन खिलजी हे जे यवन होते, म्हणजे जे परकीय, यांचं भारतावर आक्रमण झालं. जे इथले मूळ निवासी लोक आहे, हिंदू लोक होती, अनेक जाती धर्माची लोक होती, यांच्यावर आक्रमण केले गेले. तर पहिलं आक्रमण झालं आपल्या महाराष्ट्रातल्या देवगिरी किल्ल्यावर. आज आपण त्याला दौलताबाद किल्ला म्हणतो. मुळात त्याचं नाव दौलताबाद नसून हे देवगिरी किल्ला आहे. आणि त्या देवगिरी किल्ल्याचे जे साम्राज्य होते ते होते यादव, जे भगवान कृष्णांचे वंशज. यांच्यावर आक्रमण झाल्यानंतर साधारण 400 वर्ष महाराष्ट्र होरपळत होता. यामध्ये अनेक त्या काळामध्ये अनेक संतांचा जन्म झाला, अनेक संतांनी लोकप्रबोधन केलं आणि स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेकांना तयार केलं, पण पाहिजे तसं यश येत नव्हतं. कारण शिवाजी महाराज जर घडायचे असतील तर त्यासाठी आधी जिजाऊंची कूस तयार होणं महत्वाचं आहे. जिथं जिथं जिजाऊ जन्माला येतील तिथे तिथे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील. 350 वर्षाच्या गुलामीनंतर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आता बऱ्याचशा लोकांना मी जेव्हा हा विषय सांगतो तेव्हा मी भगवान कृष्णांचा संदर्भ देत असतो. तर बरेचसे लोक म्हणतात की रे बाबा, तू छत्रपती शिवाजी महाराजांना देव कस काय तयार करू शकतो? कारण देव म्हटल्यानंतर तिथं चमत्कार येतात आणि चमत्कार म्हटल्यानंतर तिथं माणसाचं कर्तृत्व कमी होतं. पण आपण जर गीता जर कधी वाचली असेल, आपले जर पौराणिक ग्रंथ जर कधी वाचले असेल, तर आपण त्याच्यामध्ये भगवान कृष्णाने एक वचन दिलेलं आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत. म्हणजे ज्या ज्या वेळेस या धर्मावर संकट येणार त्या त्यावेळेस मी अवतार घेणार. शिवभारत जर कधी वाचलं, आता शिवभारत हे कवी परमानंद नेवासगावकर यांनी लिहिलेले, जे छत्रपती शिवाजी महाराजांचे समकालीन होते. म्हणजे पहिले एक प्रथा होती की राजाच्या दरबारीमध्ये एक सचिव असायचा आणि राजा ज्या दिवशी जी कामं करायचा त्याची पूर्ण नोंद तो सचिव करून ठेवायचा. तर कवींद्र परमानंद नेवासगावकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर शिवभारत नावाचं मोठं महाग्रंथ लिहिलेला आहे, जो समकालीन समजला जातो आणि त्याच्यावरूनच इतर पुढच्या बखर असतील, शिवचरित्र असतील, याची निर्मिती केली गेलेली आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी भगवान कृष्णांनी जे वचन दिलेलं होतं त्याच्यावरून महाराजांचा जन्म झाला असं त्यांनी नोंदवलेलं आहे. ज्या ज्यावेळेस धर्मावर ग्लानी येईल, ज्या ज्यावेळेस धर्मावर संकट येतील, त्या त्यावेळेस महापुरुषांनी अवतार घेतलेले. अवतार घेण्यापेक्षा जन्माला आलेले. आता छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येण्याच्या आधी राजस्थानमध्ये पृथ्वीराज चौहान, महाराणा प्रताप यासारखे शूरवीर राजे जन्माला आलेली होती. त्यांनीही तिथल्या स्थानिक जनतेसाठी, स्थानिक प्रदेशासाठी, तिथल्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. पण छत्रपती शिवाजी महाराजच जन्माला आल्यानंतर खरी स्वातंत्र्याची नांदी कशी सुरुवात झाली, त्याचं कारण म्हणजे शहाजी महाराज साहेब आणि जिजाऊ साहेब.
ज्या आता इथं बऱ्याचशा माता भगिनी बसलेल्या आहे. आपलं मूल, आपलं बाळ आपल्या पोटामध्ये असताना गर्भसंस्कार नावाचा एक विषय असतो. बऱ्याच जणांना ठाऊक असेल काय असतो गर्भसंस्कार. छत्रपती शिवाजी महाराज आईच्या उदरामध्ये असताना त्यांच्यावर कोणत्या प्रकारचे संस्कार झाले आणि पुढं जन्म घेतल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वातंत्र्यासाठी कसा लढा दिला, याचं एक मी तुम्हाला कनेक्शन सांगतो. ज्यावेळेस आऊसाहेबांच्या उदरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज होते, त्यावेळेस आऊसाहेबांचे जे वडील होते लखुजी राजे जाधवराव सिंदखेडचे, हे निजामशाहीच्या चाकरीमध्ये होते आणि निजामशाहीच्या चाकरीमध्ये शहाजी महाराज साहेब पण होते. पण भातवडीच्या युद्धानंतर अंतर्गत गृहकलह झाल्यामुळे शहाजी महाराजांनी निजामशाही सोडली आणि शहाजी राजे आदिलशाहीकडे गेले. त्यांचा पाठलाग करण्यासाठी निजामशहाने लखुजी राजांना शहाजी महाराजांच्या माघार पाठवलेले. आता शहाजी महाराज हे त्यांचे जावई होते, तरी त्यांच्या मागं, कारण आपली लोक त्यावेळेस आपसापसात भांडत होती. आपण आपल्यासाठी कधीही आपण आपलं म्हणून कधी बघितलं नाही, म्हणून तर इतरांनी आपल्याला आक्रमण केली. आणि त्या घोडदौडीमध्ये आऊसाहेबांना पेमगिरीच्या किल्ल्यावर आणलं गेलं, जो किल्ला संगमनेर जवळ आहे. तिथे असताना आऊसाहेबांना सातवा महिना लागलेला होता. ती घोडदौड तशीच पुढे चालत चालत शिवनेरी किल्ल्यापर्यंत गेली आणि तिथे एक वेगळा प्रसंग घडला की शहाजी महाराजांना कैद करण्यासाठी खुद्द आऊसाहेबांचे वडील लखुजी राजे जाधवराव शिवनेरीच्या पायथ्याला तळ ठोकून बसलेले होते. शहाजी राजांना ही गोष्ट ज्यावेळेस समजते, त्यावेळेस शहाजी राजे स्वतःहून जाऊन आपल्या सासऱ्यांची भेट घेतात आणि सासऱ्यांना सांगतात की मी जो कारभार चालवतोय, मी हा स्वातंत्र्याचा कारभार चालवतोय. तुमची आणि माझी मनाची एकच इच्छा आहे की इथल्या मराठी रयतेला, मराठा साम्राज्याला स्वातंत्र्य मिळावं, पण आपल्याला नाईलाजाने आज परकीयांची चाकरी करावी लागते. त्या बोलावर, त्या शब्दांवर लखुजी राजे शहाजी राजांना सोडून देतात. पण पुढे पुण्याची जहागिरी शहाजी राजांना मिळालेली असते. त्या जहागिरीवर, ती जहागिरी, तिथं वाडे वसवले जातात, तिथं एक नगर उभं केलं जातं. ज्यावेळेस आदिलशहाला ही गोष्ट कळतं की एक शेतकऱ्याचा मुलगा शहाजी सारखा एक सरदार स्वतःचं साम्राज्य निर्माण करतोय, त्यावेळेस तिथं गाढवाचा नांगर फिरून त्या पुण्याचा पूर्ण उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि तो जो आंतरिक त्रास आहे तो जिजाऊ साहेबांना झाला की आम्ही मराठी माणसं, आमची जागा, आम्ही आमचं साम्राज्य उभं करू शकत नाही, परके येतात, गाढवाचा नांगर फिरून जातात. ही जी चीड आहे ना, ती त्यांच्या मनामध्ये इतकी खोलवर रुजली आणि त्या मनातून त्या बाळाच्या मनावर इतकी खोलवर रुजली की आऊसाहेबांनी सांगितलं की किती वेळा आम्ही हा अन्याय सोसायचा आहे. आणि त्याच काळामध्ये नारळी पौर्णिमेच्या दिवशी ऑगस्ट महिन्यामध्ये 1629ला लखुजीराजे जाधवराव यांचा देवगिरी किल्ल्यावर निजामशहाने कट रचून हत्या केली. लखुजी राजांची दोन मुलं असलोजी आणि रघुजी आणि एक नातू यशवंत यांना यांना फरमान धाडलं की तुम्हाला निजामशहाने देवगिरीवर बोलवले की तुम्हाला मनसबदारीची किल्लत द्यायची. किल्लत म्हणजे काय, की तुम्हाला मानाची वस्त्र आणि मानाच्या तलवारी द्यायची, तुम्हाला एक पद बहाल करायचं आहे. या आशेने लखुजी राजे गेले आणि ज्या लखुजी राजांनी निजामशाहीची आयुष्यभर चाकरी केलेली आहे, पण केवळ निजामशहाला एक चुकीची बातमी गेली होती की ह्या लखुजी राजांनी शहाजी राजांसोबत संधान बांधलंय आणि मराठी साम्राज्य उभं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या कारणावरून निजामशहाने भर दरबारामध्ये निशस्त्र असलेल्या लखुजी राजे आणि त्यांच्या दोन मुलावर आणि एका नातवावर हल्ले केले, वार केले आणि तिथं त्यांना ठार मारण्यात आलं. आऊसाहेबांच्या उदरामध्ये शिवाजी महाराज असताना हा प्रसंग घडलेला, तोही राग आऊसाहेबांच्या मनामध्ये आणि त्यानंतर त्या रागाचा सल, तो राग त्या गर्भावर इतका बिंबला गेला की पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घेतल्यानंतर अफजल खान, शाहिस्ते खान यासारख्या बलाढ्य शत्रूंना सुद्धा नामवरण केलेलं आहे. तुम्ही जर बघितलं, महाभारत जर कधी वाचला असेल, अभिमन्यूची गोष्ट प्रत्येकाला माहीत असेल. चक्रव्यूह भेदलं, त्याने कसं भेदलं, चक्रव्यूहामध्ये त्याला घुसायचं कसं हे त्याला माहीत झालेलं होतं, कारण का तो त्याच्या आईच्या गर्भात असताना नारद मुनींनी ती गोष्ट त्याच्या आईला सांगितलेली होती. गर्भसंस्कार नावाचा प्रकार आपण शिवचरित्रातून शिकू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवनचरित्र बघत असताना आपण काही घटनांपुरती मर्यादित करू शकत नाही. जसं की शिवाजी महाराजांचा जन्म झाला, नंतर महाराजांनी हिंदवी स्वराज्याची शपथ घेतली, पुढे अफजल खानाला मारलं, शाहिस्ते खानाला मारलं, पन्हाळा गडातून सुटका असेल, त्याच्यानंतर आग्र्याहून सुटका असेल, राज्याभिषेक असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन असेल. एवढ्या एवढ्या गोष्टींपुरतं शिवचरित्र मर्यादित असू शकत नाही. शिवचरित्र खूप व्यापक आहे, ते खूप गहन आहे. शिवाजी महाराजांचं जर बारीक विचार केला, आता दादांनी सांगितलं की महाराज विज्ञानवादी होते आणि खरंच महाराज विज्ञानवादी होते. महाराजांचं आर्कोलॉजी जर बघितलं, महाराजांचं जलव्यवस्थापन जर बघितलं, तर आज आपण गड किल्ल्यांवर जर गेलो तर आपल्याला बघायला मिळतं, महाराजांनी दुष्काळ पडू नये, गड किल्ल्यांवर पाण्याचा तुटवडा भासू नये म्हणून सर्वात जास्त टाक्यांची निर्मिती केलेली. आणि टाके कसे निर्माण केले की टाक्यातला जो दगड उरायचा ना, त्या दगडांनी महाराजांनी तटबंदी बांधलेली. आज तुम्ही जास्त लांब नाही सांगत, तुम्ही किल्ले रामसेजवर जर गेला 38 टाके बघायला मिळतील आणि 38 टाक्यांपैकी आता फक्त 19 टाके शिल्लक आहेत. आणि आता बऱ्याचशा संवर्धन मोहिमा चालू असतात, त्याच्यातून 19 टाके पुन्हा पुनर्जीवित केलेले आहे आणि त्याच्यात पुन्हा पाण्याचा स्रोत सापडलाय. शिवजयंती जर साजरी करायची तर नाचून नका साजरी करू, ती वाचून साजरी करा. कारण डीजेच्या तालावर आणि त्या गोष्टी एक दिवस ठीक आहे, जल्लोष म्हणून महाराज, पण दुसऱ्या दिवशी आपण विसरून जातो की महाराजांनी आपल्याला काय संदेश दिलेला आहे. आपण कपाळावर चंद्रकोर लावणार, भगवे कपडे घालणार, मिशा वाढवणार आणि गाडीवर चालताना एखादी आपली जर भगिनी चाललेली असेल, तिच्याकडे वाईट आपली नजर जात असेल ना, आपण स्वतःला शिवभक्त कधीच म्हणू शकत नाही. मी आत्ता ऑफिसवरून येत होतो, मी एक बघितला पराक्रम एका मुलाचा. पल्सर गाडी होती, गाडीला असा तिरपा असा भगवा झेंडा लावलेला होता आणि आपल्या कार्बन नाक्याच्या रस्त्यावर इतका जोरात आला आणि एक आजी चालली होती, तिला त्या झेंड्याचा फटका लागला आणि ती पडली बिचारी. तो थांबला नाही, तो सरळ निघून गेला. पण तुम्ही खरे शिवाजी महाराजांचे भक्त आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप छान सांगितलंय, पत्रव्यवहार आहे, त्या पत्रव्यवहारामध्ये ती ओळ आहे की रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा धक्का लागू नये, रयतेच्या भाजीला रयतेच्या भाजीच्या देठाला धक्का लागू नये. आणि आज आम्ही आमच्या माणसांना धक्के देत चाललोय. ही कोणती शिवजयंती म्हणायची? अशाने छत्रपती शिवाजी महाराज कधीही कळणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे डोक्यावर मिरवायचे नसून ते मनामध्ये बिंबवले गेले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, भगतसिंग असतील. भगतसिंग ज्या वेळेस त्यांनी संसदेमध्ये त्याला बॉम्ब हल्ला करायचा होता, कारण क्रांतिकारकांना जे स्वातंत्र्य मिळवायचं होतं ते त्यांना अभिप्रेत नव्हतं शांततेच्या मार्गाने, त्यांना क्रांती करूनच ते स्वातंत्र्य मिळवायचं होतं. त्यासाठी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेतली. सर्व गोष्टी करण्याच्या आधी भगतसिंग हे रायगडावर येऊन गेलेले, ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत नाहीये. त्यांनी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस महाडचा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला, त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः रायगडावर जाऊन आलेले. तिथे त्यांनी एक दिवस मुक्काम केलेला आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, लोकमान्य टिळक असतील, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी काळ्या पाण्याची शिक्षा भोगली. ही कोणाच्या प्रेरणेने, ही ताकद कुठून आली? छत्रपती शिवाजी महाराज. आपण त्यांना क्रांतीचं दैवत असं म्हणतो. छत्रपती शिवाजी महाराजांचं आयुष्य हे केवळ फक्त 50 वर्षाचं आहे. पण पुढील वर्ष सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर त्यांच्या विचारांनी, त्यांच्या प्रेरणेने महाराष्ट्र झुंजला तो छत्रपती संभाजी महाराजांनी. आणि छत्रपती संभाजी महाराजांचं अवघ्या 32व्या वर्षी निधन झाल्यानंतर, निधन नाही झालेलं, त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. पुढं 27 वर्ष मराठा साम्राज्य विना सिंहासनाचं झुंजत राहिलेले. जे औरंगजेबाचं स्वप्न होतं की छत्रपती शिवाजी महाराज गेल्यानंतर, छत्रपती संभाजी महाराज गेल्यानंतर मी संपूर्ण हिंदुस्थान आणि संपूर्ण महाराष्ट्र काबीज करेल, तो इथल्या मातीत मेला, पण त्याचं ते स्वप्न पूर्ण नाही झालं. कारण शिवाजी या तीन अक्षरी नावाचा जो विचार होता तो प्रत्येक माणसाच्या मनामध्ये होता, प्रत्येक लहान मुलाच्या मनामध्ये होता. इथल्या गवताच्या पात्यांना सुद्धा भाल्यांचे टोके फुटले, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. पुढे स्त्रियांनी सुद्धा लढा दिलेला आहे. महाराजांची जी सून आहे कोल्हापूर संस्थानाची करवीर निवासिनी, करवीर संस्थापिका तारा तारा निवास आहे, यांनी सुद्धा पुढे 27 वर्ष औरंगजेबाविरुद्ध लढा दिलेला आहे. आणि पुढे मग पुढचं जे साम्राज्य गेलं पेशव्यांकडून, बाजीराव पेशवे असतील, त्यानंतर पुढं पेशवाई संपल्यानंतर सुभाषचंद्र बोस असतील. सुभाषचंद्र बोसांची एक गोष्ट माहिती आहे का तुम्हाला? सुभाषचंद्र बोस ज्या वेळेस महाराष्ट्रामध्ये आले, त्यांच्या अनुयायांना घेऊन ते सर्वप्रथम सिंहगडावर गेले आणि त्यांच्यासोबत काही कवी आणि लेखक होते. तर त्यांनी त्या कवी आणि लेखकांना विनंती काय केली असेल की तुम्हाला या राजावर जितकं लिहिता येईल, तुम्हाला जितक्या कविता करता येतील आणि जितकं बोलता येईल तेवढं बोला. त्याचं कारण असं, तुम्ही या राजावर जितकं लिहाल, जितकं बोलाल, जितकं वाचाल, तेवढं तेवढं आपण स्वातंत्र्याच्या जवळ जाणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज ही स्वातंत्र्याची प्रेरणा आहे. आज प्रत्येकाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राज्यघटनेमध्ये प्रत्येकाला स्वातंत्र्य दिलेलं आहे, पण आपण त्या स्वातंत्र्याचा किती दुरुपयोग करतोय? आपल्याला हवं त्या गोष्टी आपण बोलतोय. आज शुभ दिवस आहे, मी बाकी राजकारणाच्या गोष्टी नाही बोलणार, पण आज किती खालच्या पातळीवर राजकारण नेऊन ठेवलंय. आज कोणताही तरुण, शिकलेला तरुण म्हणतोय का मला राजकारणात उतरायचंय? तो म्हणतो नको रे बाबा, मला हे राजकारण नको, माझी आज सुखाची ड्युटी बरी, मी दोन घास खाईल आणि मी माझं सुखात जगेल. पण प्रत्येकाने एक विचार करावा की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नीतिमूल्यांचं अवलंबन जर केलं तरच आपण राष्ट्र उभारणी करू शकतो. मी जास्त काही बोलणार नाही. मला गौरवजींनी आज इथं तुमच्यासमोर विचार मांडण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. आणि पूर्ण सोसायटीमधल्या माता भगिनी आणि माझे जे पितृतुल्य बंधुतुल्य जे आहेत त्यांचे मी सर्वांचे आभार मानतो की तुम्ही मला इथं बोलण्याची संधी दिली. माझ्याकडून बोलताना काही चुकलं असेल तर मोठ्या मनाने समजून घ्या.